देसाईगंज तालुक्यात खुलेआम वाळू तस्करी सुरू, या चोरांना रोखण्यात प्रशासन अपयशी ठरत आहे का, की काही मजबुरी आहे? वाळू चोरांना जबाबदार कोण? प्रशासन गप्प का? त्यांच्यावर कारवाई का होत नाही? देसाईगंज तालुक्यात सातत्याने वाळूची तस्करी सुरू असून त्यामुळे शासकीय तिजोरीचे सातत्याने नुकसान होत आहे. सुमारे 2 वर्षापासून गडचिरोली जिल्ह्यातील रेतीघाट पाडण्याचे कोणतेही आदेश नाही. सध्या रेतीघाट बंद आहे, तरीही देसाईगंज शहरात काही ठिकाणी मोठमोठ्या इमारती, घरे, दुकाने बांधण्याचे काम सुरू झाले आहे. कारण येथील प्रशासन मूकपणे पाहत आहे आणि इथे चोरी केल्यानंतर चोर मोठ्या अभिमानाने आपले काम करतात. सरकारी तिजोरी लुटणाऱ्या चोरांवर कारवाई करणारा अधिकारी नाही का? आणि कोणताही अधिकारी त्यांना खरोखरच रोखू शकत नाही. देसाईगंज जवळील ग्रामपंचायत कोढारा आमगाव घाट येथून दररोज रात्री 11 वाजता वाळू तस्करीचा खेळ सुरू होतो आणि हीच वाळू देसाईगंज शहरातील काही नामांकित व्यक्तींसह देसाईगंज येथील काही बड्या मोठ्या लोकांच्या कामासाठी रात्री उघडपणे सुरू असते. यांचाही समावेश आहे. हा चोरीचा माल कोठे पोहोचवला जातो? यांच्या ट्रक व ट्रॅक्टरवर कोणतेही नंबर सुद्धा नाही. यामुळे सरकारचे झालेले नुकसान कोण भरून काढणार? याला जबाबदार कोण? अशा तरुणांना चोरीसारखे कृत्य करण्याची हिंमत कोण देत आहे? आणि या वाळू चोरीच्या खेळात किती तरुणांचा सहभाग आहे हे समोर येणार आहे. या वाळू चोरांवर वेळीच कारवाई करण्याची गरज असून अशा कृत्यांकडे पावले टाकणाऱ्या तरुणांना रोखणे अत्यंत गरजेचे आहे. गडचिरोली प्रतिनिधी बाबू कुरेशी, News 24 aapki awaz.